पहिलारू ६ दात, प्युअर टॉप क्वालिटी, प्युअर HF. तांबडे कलर थोडासा नॉर्मल. चल ग, हल ग, हल ग, हल ग. 15 दिवस बाकी. कालोडी सड पार मी अंतर पा, एक नंबर कालोड. थांब ग. पहिलारू ६ दात या, एकदम कोठा बिठा जबरदस्त कारोडीला एकदम. चार साईड चार सड, एकदम प्युअरची कारोड. प्युअर. अजून ढिल्ली भरपूर. चल का, ढिल्ली भरपूर आहे अजून. पहिलारू ६ दात, पहिलारू ६ दात, एकदम प्युअरचं बच्चे. ना 27-28 लिटर दूध देले. फॅटला एक नंबर. पहिलारू ६ दात, प्युअरमध्ये एकदम. हिचं वेत दुसरं, ६ दात कडकुन्या, 8 तारखेला 9 महिने पूर्ण होतात. गाय एकदम मोठ्या मापाची आहे. चल ग, चल ग, चल ग, चल ग. ६ दात करून कडाच्या कुण्या काढल्या आता दुसऱ्यांदाचे. एकदम मोठ्या मापाची गाय. पहिल्या त्याला 17-18 लिटर पिळेले, या त्याला 20 लिटरपर्यंत चालायला पाहिजे. गरीब एकदम बिगर बहाला पिळायला, बिगर बहाला आहे पिळायला. एकदम कोठा बिठा आणि एकदम हायटेड बिटेड गाय. दोन्ही गाया प्युअर काळ्या बांड्या होंड्या. चल का, या दुसऱ्या व्याताला आहे. ६ दातून कडाच्या कुण्या काढल्या. हल हल, एकदम टॉपच्या गाई आहे दोन्ही पण. हल हल ग, हल ग, चल ग. सडाची अंगाची बोली राहील आणि सडाच्या अंगाला बांधून राहू आपण, बोलीत राहू. पहिला रो, दुसरं रो, दोन्ही गाया मोठ्या आहे.